नमस्कार, N four न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील राजकीय, शैक्षणिक, क्रीडा आणि कृषीविषयक बातम्यांचा सविस्तर आढावा. बातमी येत आहे लातूरमधून. लातूरच्या renapur शहरात मराठा आंदोलक आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. काल मनोज जरांगे यांच्या एस आय टी चौकशी लावल्याच्या निषेधार्थ सरकारविरुद्ध घोषणाबाजी करत जाहीर निषेध केलाय. दरम्यान यावेळी आमदार अभिमन्यू पवार यांनी देखील जरांगे यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. यांच्या या मागणीचा देखील निषेध या ठिकाणी करण्यात आला. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या प्रतिमात्मक पुतळ्याचं दहन करत मराठा समाज घोषणाबाजी करताना दिसत आहे. एन फोर न्यूजसाठी कोंडीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा.
एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी मनोजदादा जरांगे हे अंतरवाली सराटी या गावात उपोषणाला बसले. त्यांच्या उपोषणाचा मुद्दा होता की मराठा समाजाला ओबीसीतून आणि कुणबी जात प्रमाणपत्रासह आरक्षण मिळालं पाहिजे. त्या ठिकाणी ते उपोषणाला बसलेले असताना चार सप्टेंबरला या निर्दयी सरकारनं मनोजदादा जरांगे पाटलांच्या उपोषणावर, त्या आंदोलनावर, शांततेत चालणाऱ्या आंदोलनावर त्या ठिकाणी माय बहिणी आपल्या आमच्या बसल्या होत्या, त्यांच्यावर अमानुष लाठी हल्ला केला. तो लाठी हल्ला केलेला असताना त्या लाठी हल्ल्याची कुठलीही एस आय टी चौकशी सरकारनं लावली नाही. आमच्यावर अन्याय अत्याचार केला गेला. ते आंदोलन गेल्या सहा महिन्यापासून आज बरोबर आजच्या या एकोणतीस तारखेला ह्या आंदोलनाला सहा महिने होतात. ह्या आंदोलनावर गेल्या चोवीस तारखेला, कालच्या चोवीस तारखेला महाराष्ट्रभर रास्ता रोको झाल्याच्या नंतर या सरकारनं प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात त्या त्या ठिकाणी झालेल्या रास्ता रोकोवर त्या ठिकाणच्या आमच्या बांधवावर गुन्हे दाखल केले. म्हणून मनोजदादा जरांगे यांनी पंचवीस तारखेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याच्या सागर बंगल्यावरती जायचा उद्देश घेऊन त्या ठिकाणाहून निघाले असता त्यांना अडवलं गेलं आणि त्यानंतर काल विधानसभेत या निर्दयी सरकारनं आमचा जो काही गेल्या सहा महिन्यापासूनचा लढा चालू आहे त्या लढ्यावर एस आय टी चौकशी लावण्याचा अमानुष आणि निर्दयी प्रकार या सरकारनं चालवला आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आज या सरकारचा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि या लातूर जिल्ह्यातला जो आमदार अभिमन्यू पवार आहे त्यानं मनोजदादावर गुन्हा दाखल करा आणि त्याला अटक करा या प्रकारची भाषा वापरल्याबद्दल या चार व्यक्तींचा आम्ही या ठिकाणी निषेध म्हणून पुतळा जाळलेला आहे.
करायचं का? देवेंद्र फडणवीसचं करायचं का? अजित पवारचं करायचं का? अरे एकनाथ शिंदेचं करायचं का? अरे खर्जुल्या कुत्र्याचं करायचं का?
हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
यासाठी लावणाऱ्या सरकारचं करायचं काय?
जय भवानी, जय शिवाजी.
महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असणारी एकमेव वाहिनी एन फॉर न्यूजला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.